नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत गावरान भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. या भाजीचे नाव कोणी चौलाई म्हणतं, तसेच कोणी तांदुळक्याची भाजी असेही म्हणतात, तसेच ग्रामीण भागात तर या भाजीला रानभाजी असेही म्हटले जाते. आपण बऱ्याचदा मुलांना अशा भाज्या खाऊ घालत नाही, शिवाय आजच्या पिढीला तर ह्या भाज्या माहीतही नाही कशा बनवतात. त्यामुळे आपण ह्या भाज्या महिन्यातून एकदा तरी खाल्ल्या गेल्या पाहिजे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चवलाईची भाजी घेतली आहे, ती मी स्वच्छ निवडून घेतली आहे. त्यानंतर 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आहे. भाजीसाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतले आहे, तसेच हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. जाडसरच कूट आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपण भाजीला फोडणी करून घेऊ. ही भाजी करायला अगदी सोपी आहे, तसेच जास्त सामानही लागत नाही. कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे. जिरे, लसूण आणि हिंगाची फोडणी करून घेत आहे. हिरवी भाजी करताना आपल्याला तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबीसर असा परतवून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटात आपला कांदा हा व्यवस्थित परतला जातो. बघा, आपला कांदा हा परतला गेला आहे. जास्त ब्राऊन आपल्याला करायचा नाही. त्यानंतर आपण लगेचच भाजी घालून घेणार आहोत. कोणी कोणी ही भाजी बॉईल करूनही करतात, पण शक्यतो मी भाजी अशीच करते, जेणेकरून भाजीतले सर्व जीवनसत्व हे आपल्याला मिळतात. बॉईल केल्याने भाजीचे जीवनसत्व हे निघून जातात. 2 मिनिटं आपण झाकण ठेवू, जेणेकरून भाजी ही कमी होईल. आपली भाजी थोडी कमी झालेली आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने ती व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. बघा, आपली भाजी ही कमी झालेली आहे. आता आपण यामध्ये मिरची, शेंगदाणे, लसूणचं जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. वाटण हे आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला ही भाजी शिजवताना झाकण ठेवायचं नाही. ह्या भाजीला मुळातच खूप पाणी सुटलं जातं, त्यामुळे आपल्याला वरणही जास्त पाणी घालायची गरज पडत नाही. त्या भाजीच्या पाण्यातच ही भाजी मस्त अशी शिजल्या जाते.
बघा किती छान रंग दिसत आहे ना. आता आपण बारीक गॅसवर ही भाजी 4 ते 5 मिनटं मस्त अशी शिजवून घेऊ. भाजीतलं पूर्णपणे पाणी हे आटलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी भाजी तयार होते. तसेच दरवेळेसच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधी नव्हत अशा भाज्याही आपण केल्या पाहिजे. तसेच आजकालच्या पिढीला तर अशा भाज्या कशा बनवता हेही माहिती नाही, तर आपणही आपल्या मुलांना जर ह्या भाज्या खाऊ घातल्या तर त्यांनाही अशा भाज्यांची माहिती होईल. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खायला तर एक नंबर लागते. तसेच तुम्ही गरम गरम चपातीसोबतही ही भाजी ट्राय करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, खायलाही टेस्टी आहे, तसेच गावरान भाजी असल्याने हेल्दीही आहे. त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.